शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे ठाणे जिल्हा ग्रामीण आदिवासी कक्ष कार्याध्यक्ष श्री महादेव घाटाळ साहेबांच्या वतीने ठाणे जिल्हा प्रमुख श्री विश्वासजी थले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त वाडा तालुक्यातील 200 कार्यकर्ते पक्ष प्रवेश व 625 महिलांना साड्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. 20/९/२०२४ रोजी मौजे वरले, अलमान फाटा, तालुका वाडा येथे शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे जिल्हा प्रमुख माननीय श्री विश्वासजी थले साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वाडा तालुक्यातील उपविभाग प्रमुख शिंदे गट पप्पू कडव हे व यांच्यासोबत विभागातील विविध पक्षातील पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, ग्रामपंचायत सदस्य यांचा पक्षप्रवेश व वाडा तालुक्यातील सापणे, अलमान, वरले, कारंजे, सोनारपाडा, पाली, पिंपरोली, मोज, सुतारपाडा, वळवीपाडा, भोईरपाडा, भोमटेपाडा, धडपापाडा, किरवली, कासघर, कडवपाडा, विलकोस येथील 625 महिलांना साड्या वाटप कार्यक्रम करण्यात आले. यावेळी जिल्हा प्रमुख श्री विश्वासजी थले साहेब, डॉक्टर सोनिया पाटील साहेब, महिला जिल्हा संघटिका सौ रश्मिताई निमसे, पालघर जिल्हा संघटिका सौ अंजलिताई चौधरी, उपजिल्हा प्रमुख प्रकाश भोईर, उपजिल्हा प्रमुख प्रकाश किणी, जिल्हा सचिव जयनाथ भगत, माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मण घोष्टे, विधानसभा संघटक हनुमान पाटील, शिवसेना वाडा तालुका प्रमुख निलेश पाटील, महिला संघटिका फशीताई पाटील, शहापूर तालुका संघटिका गुलाबताई भेरे, वाडा तालुका संघटिका तथा वाडा पंचायत समिती सभापती अस्मिताताई लहांगे, महिला सचिव भावनाताई ढमणे, सहकार संघटक श्री संजय पाटील, उपतालुका प्रमुख अनंता शेलार, तालुका समन्वय श्री भरत गायकवाड, भिवंडी तालुका सचिव राजेंद्र कवाडी, महिला उपतालुका संघटिका परवीन खान, संजनाताई गोडसे, सायलीताई पाटील, वाडा शहर प्रमुख प्रमोद घोलप, इतर पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित. या कार्यक्रमास विशेष सहकार महाराष्ट्र शासन आदिवासी सेवक तथा कार्याध्यक्ष श्री महादेव घाटाळ यांनी केले. कार्यक्रमाचे नियोजन तालुका प्रमुख निलेश पाटील, ज्येष्ठ शिवसैनिक पंढरीनाथ डोहाळे यांनी केले होते.
हा कार्यक्रम ज्यांच्या माध्यमातून मात्र या ठिकाणी होत आहे, आदरणीय मान्य श्री महादेवजी आंबो घाटाळ, महाराष्ट्र शासन आदिवासी सेवक पुरस्कार सन्मानित व्यक्तिमत्व.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जय भगत साहेब, तदनंतर हनुमानजी पाटील साहेब, संपर्क संघटक विधानसभा शिवसेनेचे भिवंडी तालुका सचिव सन्माननीय राजेंद्र कबाडी साहेब, शिवसेनेचे उपतालुका प्रमुख अनंत शेलार साहेब, तदनंतर शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख तथा भिवंडी पंचायत समितीचे माजी सभापती प्रकाशजी भोईर साहेब, आमचे घोष्टे सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करताना शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख आदरणीय विश्वाजी थळे साहेब यांच्या शुभ हस्ते प्रतिमेचं पूजन केलं जात आहे. पुष्पहार अर्पण करतो.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की
जय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाणे जिल्हा ग्रामीण जिल्हा प्रमुख माननीय विश्वाजी थळे साहेब यांच्या वाटप कार्यक्रम व विविध पक्षातील 200 पदाधिकारी यांचा पक्ष प्रवेश सोहळा या आनंद दिघे साहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करताना ठाणे जिल्हा सचिव तथा कृषी उत्पन्न बाजार समिती भिवंडीचे संचालक जय भगत साहेब यांच्या शुभ हस्ते धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला जात आहे. तेल कापसाची वात, दिवा तेवे सारी रात, प्रकाश पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार चरांपाशी, असं हे दीप प्रज्वलन केलं जात आहे. शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख तथा भिवंडी पंचायत समितीचे माजी सभापती प्रकाशजी भोईर साहेब, तदनंतर गुलाबताई बेहेरे ज्या शहापूर तालुका प्रमुख आहेत महिला आघाडीच्या आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ ज्याला समजलं जातोय अशा पत्रकार बंधूंचं मनपूर्वक स्वागत.
हे आपण सर्वांना व्यासपीठावर यावं. श्रीफळ वाढवून या ठिकाणी कार्यक्रमाचं उद्घाटन केलं जाते. भागोजी डोहाळे, ज्येष्ठ शिवसैनिक, आयोजक आणि संपूर्ण शिवसेना.
या ठिकाणी शुभ आगमन झालेलं आहे. शिवसेना भिवंडी तालुका महिला आघाडीच्या भावनाताई डमणे यांचं या ठिकाणी आगमन. तदनंतर परवीन खान मॅडम आपलंही मनापासून हार्दिक स्वागत आहे. ठाणे जिल्हा ग्रामीण जिल्हा प्रमुख आदरणीय विश्वाजी थळे साहेब यांचा या ठिकाणी या व्यासपीठावर आयोजकांच्या वतीने मेगा सत्कार आणि केला जातो.
परंतु आक्रमक नेते म्हणून ज्यांची ओळख आहे, वाडा नगरपंचायतच्या वेळेत अभ्यास
सौभाग्यवती अंजलिताई चौधरी ज्या जिल्हा संघटिका आहेत पालघर जिल्ह्याच्या,
शिवसेनेचा महिलाचा बुलंद आवाज, महिला शक्तीची ताकद, शिवसेना महिला संघटिका आदरणीय अंजलीताईंचा
सरपंच आणि वरले ग्रामपंचायतीच्या गोष्ट सरांचा या ठिकाणी स्वागत आणि सन्मान केला जातोय. मी नेहमी म्हणत असतो की सोन्याला घडवण्यासाठी सोनाराची गरज असते, मडक्याला घडवण्यासाठी कुंभाराची गरज असते आणि चांगली
साहेब विधानसभा संपर्क संघटक यांचं स्वागत आणि सन्मान
त्या महिला मंडळाच्या अध्यक्षापासून भारताच्या राष्ट्रपतीपर्यंत माझ्या महिला पोहोचलेल्या आहेत, त्या महिलांना सुद्धा मी सलाम करतोय. एक महिला दुसऱ्या महिलेचा सन्मान या ठिकाणी करीत आहे. शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करीत आहे.
सन्मान पंढरीनाथजी ढोवाळे साहेब यांच्या शुभ हस्ते होतोय.
मी कमतरता या ठिकाणी जाणवते. टाळ्यांचा या ठिकाणी गजर व्हायला पाहिजे. धन्यवाद.
आजच्या या वाढदिवसानिमित्ताच्या कार्यक्रमामध्ये, साडी वाटपाच्या कार्यक्रमामध्ये सन्मानित महिला संघटकांचं या ठिकाणी होत आहे. महिला शक्ती
तदनंतर पुढील स्वागत आणि सन्मान आपण करणार आहोत.
मराठी राज्य. तदनंतर शिवसेना महिला आघाडी भिवंडी तालुका उपतालुका प्रमुख परवीन खान मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. सत्कार सन्मानानंतर आपला सन्मान होतोय. या ठिकाणी परवीन खान मॅडम यांचा स्वागत आणि सन्मान, ज्या शिवसेना महिला आघाडी भिवंडी तालुका उपतालुका प्रमुख आहेत. साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. Welcome सोन्या पाटील साहेब. गोरगरिबांचा कैवार एक व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय. नक्कीच एक महिन्यानंतर दिवाळी येत आहे आणि दिवाळी निमित्ताने पाटील साहेब शिवसेनेचे गट सचिव
खळे साहेबांच्या शुभ हस्ते शिवबंधन बांधलं जात आहे.
शिवसेनेचा,
अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा. विविध पक्षातील कार्यकर्ते आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर प्रवेश करत आहेत. उपविभाग प्रमुख शिंदे गटाचे सापणे गावचे पप्पू बबन त्यांना शिवबंधन बांधलं जात आहे. जोरदार टाळ्या वाजवूया.
सर्वांनी मुख्य मंचावर यायचे, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. अरे आवाज कुणाचा?
सविता सुतार, त्यानंतर निवास बबन जाधव, हरेश्वर रामदास कडव, अविनाश रघुनाथ वाडेकर, विराज लक्ष्मण जाधव, सुरेश नारायण कडव, ज्ञानेश्वर रामदास कडव आणि बबन गोमा जाधव हे सापणे गावातील सर्वजण आहेत. आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करत आहेत. सर्वांनी या ठिकाणी यायचं आहे.
दोन झेंडे घेऊन या वरती स्टेजवर.
तदनंतर आकाश सर्व सापणे गावातील हे कार्यकर्ते आहेत. तदनंतर लक्ष्मण शांताराम जाधव, विनोद मधुकर मोरे, नारायण लडकू कडव, जयेश रवींद्र बसवत, नितीन सुरेश कडव, सूरज सुभाष विघणे, राहुल बाळाराम तांबडे, सुधाकर शांताराम सुतार आणि कल्पेश सुभाष विरगणे हे सुद्धा आज सापणे गावातील कार्यकर्ते शिवसेनेमध्ये.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. शिवसंघटक शिवसेनेचा बुलंद आवाज. अरे
रवींद्र पवार, राजेंद्र पवार, प्रेम कोलेकर आणि श्याम कोलेकर हे रामपाडा आहे. बबन त्रिंबक काळे, सुदाम बबन काळे, विनोद बबन काळे, सुरेश केशव काळे, अविनाश केशव काळे हे काळेपाडा येथील करत आहेत.
किशोर खरत.
हे सर्व मंगलपाडा येथील कार्यकर्ते आहेत.
अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
आणि पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आपला पक्ष. श्री संदेश पाटील पिंपळोली अध्यक्ष या ठिकाणी पिंपळोलीवरनं शिवसेनेमध्ये संघटक प्रवेश करतायत. महाराष्ट्र शासन आदिवासी सेवक पुरस्कार प्राप्त, ज्यांनी मागे सुद्धा वाडा तालुक्यामध्ये वाडा स्नेहा गार्डन गांधरे या ठिकाणी तब्बल 750 महिला वर्गांना साडी वाटपाचा कार्यक्रम केला होता पावसाळ्यामध्ये, आत्ताच मागच्या महिन्यामध्ये. आणि आज सुद्धा थळे साहेबांचा वाढदिवस आणि त्या निमित्तानं महादेवजी आंबो घाटाळ साहेब यांच्या विशेष सहकार्यातून महिलांकरिता आज खास साडी वाटपाचा कार्यक्रम. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
सूरज
तालुका शिवसेना कार्यकर्ते, महिला संघटक यांच्या वतीनं आपले आदरणीय ठाणे जिल्हा ग्रामीण शिवसेना प्रमुख माननीय विश्वासजी थळे साहेब आपल्याला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
तांबडे, अर्चना तांबडे, रंजना तांबडे, की भगत, सुचिता घाटाल, मंजुला तांबडे. चला, ज्यांची नावं घेतल्यात त्यांनी लवकर लवकर चला. आटपल्यानंतर लगेचच ज्यांची नावं नाही त्यांना पण मिळलं जाईल. कोणी गर्दी करू नका. 5 ते 10 मिनिटाचा काल जाईल, परंतु सर्वांना मिळेल.
तुम्हाला साड्या कोणाकडे भेटल्या?
माननीय श्री घाटाळ साहेबांकडून.
आता निवडणूक येणार आहे विधानसभेची, तर तुम्हाला आमदार कसा पाहिजे?
घाटाळ साहेबांसारखाच पाहिजे.
आमदार कसा पाहिजे?
महादेव घाटाळ सारखा पाहिजे.
गुलाब पाटील, वंदना पाटील.
आमदार कसा पाहिजे?
महादेव घाटाळ.
अनन्या पाटील, विठाबाई पाटील, लक्ष्मी पाटील, आशा पाटील, मोनाली पाटील, पिंपरोली, कविता.
आज सन्माननीय आमचे जिल्हा प्रमुख विश्वनाथजी थळे साहेब, विश्वास थळे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या ठाणे जिल्ह्याला लाभलेले आमचे लाडके, आम्ही त्यांना आमदार म्हणून संबोधतो असे आमचे माधवजी घाटाळ साहेब यांनी गरजू महिलांना आज साडी वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
निर्मला पाटील,
त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि या सर्व जनतेच्या मनामध्ये आमदार कसा असावा तो महादेव घाटाळ साहेबांसारखा असावा ही सगळ्यांची इच्छा आहे.
आजचा जो कार्यक्रम आहे तो आमचे ग्रामीणचे जिल्हा प्रमुख विश्वासजी थळे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आम्ही लाभवलेला आहे. तर असे हे कार्यक्रम राबवताना आम्हाला कुठल्याही कारणाची गरज लागत नाही. शिवसेना हा 80% समाजकारण आणि 20% राजकारण ह्याच्यावर चालणारा आमचा पक्ष आहे. त्याच्यामुळे आम्ही हे जे कार्य आहे हे आम्ही सतत वर्षभर करत असतो. वर्षाचे 12 महिने 364 दिवस आम्ही हे कार्यक्रम राबवत असतो. त्याच्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकारचं निमित्त लागत नाही. जसं इतर पक्षामध्ये असतं की निवडणूक आल्यानंतर सगळे जागे होत असे, आम्ही नेहमी जागे असतो. कुठल्याही समाजातली, कुठल्याही स्तरातली, कोणत्याही कार्यक्रमासाठी किंवा कोणाची अडीअडचणी असेल तरी आमचा शिवसैनिक हा प्रत्येक वेळी तत्पर असतो सेवेसाठी. आणि असाच आमचा आता सध्याचे जे कार्यक्रम आहेत हा ज्यांनी राबवलेला आहे हे महादेवजी घाटाळ साहेब यांचं नेहमीच सहकार्य आमच्या ह्या वाडा तालुक्याला लाभलेलं आहे. ते प्रत्येक वेळी सगळ्या जी आमची सामान्य जनता आहे यांच्या प्रत्येक सुखदुःखात ते धावून येत आहेत. त्यांच्या ज्या अडीअडचणी असेल त्यांची त्यांना जाण आहे. तशी जी हे गरीब महिला भगिनी आहेत, ज्या गरजू आहेत, त्यांना प्रत्येक वेळी ते मदतीचा हात देत असतात. आणि त्यातलाच आजचा हा उपक्रम आहे की दिवाळी आणि जे दसरा येतोय त्याच्या निमित्ताने आज त्यांनी एक भाऊबीज भेट म्हणून आजचा हा कार्यक्रम त्यांनी राबवलेला आहे. आणि असे हे कार्यक्रम ते नेहमी राबवत असतात. तर मला वाटतं असाच एखादा जाणता जो त्याला खरोखर जनतेची जाण आहे असाच एखादा नेता आम्हाला आमदार म्हणून लाभावा अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. जय महाराष्ट्र.
ठाणे जिल्हा प्रमुख आदरणीय विश्वाजी थळे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज या ठिकाणी शिवसेना कार्याध्यक्ष, आदिवासी कक्ष ठाणे जिल्हा अध्यक्ष तसेच आदिवासी सेवक पुरस्कार प्राप्त महादेवजी घाटाळ साहेब यांनी हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
अंजनी आत्माराम सुतार,
आज आपण या ठिकाणी वाडा तालुक्यातील जो वरले गाव आहे, वरले गावामधील आदिवासी महिला असतील, जवळजवळ 500 ते 600 महिलांना या ठिकाणी साड्यांचं वाटप, नऊवारीचं वाटप करण्यात आलेलं आहे.
शर्मिला जयवंत भोईर, पूनम अजय भोईर, सुतारपाडा, सापणे सुतारपाडा, शर्मिला श्याम गणेशकर,
खरंच महादेवजी घाटाळ साहेब हे आज गेल्या कित्येक महिन्यापासून जर बघितलं तर गोरगरिबांना अन्नधान्याचं वाटप करत असतात. या ठिकाणी साड्यांचं वाटप केलं. या अगोदर 2 महिन्यापूर्वी सुद्धा विचार केला तर वाडा तालुक्यातील त्या ठिकाणी रिसॉर्ट आहे, त्या रिसॉर्टवर सुद्धा 500 ते 600 साड्यांचं वाटप केलं होतं.
पूनम अजय भोईर,
त्याच्या अगोदर सुद्धा त्यांच्या जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी सुद्धा त्यांनी अशा पद्धतीने कार्यक्रम आयोजित केलं होतं.
शर्मिला श्याम गणेशकर, आशा मोहन बसवत,
महादेवजी घाटाळ साहेबांचे कार्य असंच सतत चालू राहू द्या.
आशा मोहन बसवत आले का?
आम्ही नेहमी म्हणत असतो की महादेवजी घाटाळ साहेबांचं कार्य अतिशय चांगल्या पद्धतीने कार्य करत.
आशा मोहन बसवत, मनीषा महेश सुतार,
नक्कीच त्यांच्याकडे भावी आमदार म्हणून बघितलं जात आहे आणि त्यांचा कामाचा सपाटा जर बघितला.
सविता.
सुतार,
पूर्वी त्यांनी ठाणे जिल्हा परिषदेचं सदस्यपदही भूषवलेलं आहे. तसेच गावचा सरपंच, जर भिनार गावचा विचार केला तर गेल्या कित्येक वर्षापासून भिनार ग्रामपंचायत त्यांची सत्ता आहे.
दर्शना दिलीप भोईर, सापणे सुतारपाडा, सोनाली बालकृष्ण जाधव,
असा जास्त माहिती असणारा आमचा म्हणजे व्यक्तिमत्व म्हणजे महादेवजी घाटाळ साहेब, त्यांच्याकडे भावी आमदार म्हणून बघितलं जात आहे आणि ही त्यांचं काम करण्याची पद्धत आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीने आहे.
सोनाली बालकृष्ण जाधव, अर्चना सुनील सुतार आहे का?
त्यांना नक्कीच पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
अर्चना सुनील सुतार.
आम्ही समाधानी आहोत. आम्ही कांदा भाकर खाऊन आमचे दिवस काढू, पण आम्ही समाधानी आहोत. तरी सुद्धा आमच्यामध्ये 600-600 महिलांना वस्त्र देणारे श्रीकृष्ण आहेत, ही सुद्धा काही कमी गोष्ट नाही. एका श्रीकृष्णाने द्रौपदीला वस्त्र पुरवली म्हणून 5000 वर्ष आपण त्यांचं उदाहरण देतो. आजही तुम्हाला या भगिनीच्या रूपाने समजा या साडी वाटप केली जाते, ही सुद्धा एक नव्याने सुरू झालेली भाऊबीज आहे असं आपण समजायला पाहिजे. आणि म्हणून तुम्ही आम्ही सगळ्यांनी बाळासाहेबांच्या विचारांच्या सोबत उभं राहिलं पाहिजे. तुम्ही आम्ही सगळ्यांनी उद्धवजींच्या सोबत उभं राहिलं पाहिजे. तुम्ही आम्ही सगळ्यांनी या उद्याच्या महाराष्ट्राचं स्वप्न आहे ते आदित्य ठाकरे यांच्यासोबत उभं राहायला पाहिजे. यापुढे शिवसेनेला ज्यांनी डिवचण्याचं काम केलं, शिवसेनेला ज्यांनी मागे आणण्याचं काम केलं, नवे नवे शिवसेना नष्ट करण्याचं काम ज्यांनी केलं, त्यांचे आम्ही कायमचे शत्रू आहोत.
राजकारणातील. आणि जोपर्यंत आम्ही आहोत, जोपर्यंत आमचं म्हणजे चलनवलन चालते तोपर्यंत आम्ही त्यांना विरोध करू. आणि हा महाराष्ट्र हा मराठ्यांचा महाराष्ट्र आहे, हा मर्दांचा महाराष्ट्र आहे, हा शिवरायांचा महाराष्ट्र आहे, हा बाळासाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र आहे, हा टिळकांचा महाराष्ट्र आहे, हा संपूर्ण साळी माळी कोळी माझ्या ओबीसी समाजाचा महाराष्ट्र आहे. अशा पद्धतीने आपण या महाराष्ट्राला पुढे नेऊया. आणि या महाराष्ट्राला पुढे नेत असताना तुमच्या सगळ्यांच्या परिश्रमाची गरज आहे. आणि म्हणून आज तुम्ही ज्या संख्येने इथं उभा आहात, ही संख्या पाहून खरोखर माझं मन सुद्धा अगदी भरून आलेलं आहे. आणि एवढी सगळी मंडळी, एवढे सगळे असंख्य हात जर आमच्या सोबत असले तर निश्चितपणे आम्ही यांची हंडी फोडल्याशिवाय राहणार नाही.
इसी तरह सबसे पहले खबरों को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें। धन्यवाद।